I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
अ, ताई, खुशबू नामदेव ठाकरे या प्रकरणामध्ये आपण बरीचशी माहिती अ, घेतलेली आहात आणि आज प्रकल्प अधिकारी यांना आपण विचारण्यासाठी गेला होता, त्यांनी काय कारवाई केली त्या संदर्भात काय सांगाल?
अ, खरं तर अ, खुशबू नामदेव ठाकरे हिच्या मृत्यूनंतर अ, प्रश्न निर्माण असा झाला होता की अ, हे जे कुसुम अभियान म्हणजे कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र हे अभियान नक्की कशा पद्धतीने राबवण्यात आलं, त्याचा जी आर काय होता, यंत्रणेला काय निर्देश दिले होते, किती मुलांची तपासणी झाली, किती मुलं त्यामध्ये संशयित होती आणि किती मुलांना प्रत्यक्षात ट्रीटमेंट चालू करण्यात आलं आणि किती मुलांचा मृत्यू झाला, अशा स्वरूपाची अ, माहिती अ, मागितली होती. त्यामध्ये अगदी अ, मृत्यू झालेल्या मुलांच्या अ, संदर्भात काही कारवाई झाली आहे का, एफ आय आर दाखल झालं आहे का, अशी सर्व माहितीसुद्धा त्यामध्ये मागण्यात आली होती. ती माहिती आता एक अ, चार दिवसापूर्वी मला मिळाली. त्या माहितीमध्ये धक्कादायक अ, गोष्टी समोर आल्या. त्या म्हणजे रायगड जिल्ह्यातली ती पूर्ण माहिती होती. सोळा तालुक्यामध्ये असलेल्या तीस आश्रमशाळामध्ये हे अभियान राबवण्यात आलं आणि अ, साधारण आठ हजार पाचशे बावन्न विद्यार्थ्यांची तपासणी झाली होती. एकशे सत्त्याण्णव विद्यार्थी त्यामध्ये संशयित होते आणि प्रत्यक्षात पाच विद्यार्थ्यांना अ, बा डेप्सॉन हे अ, औषध सुरू करण्यात आलं होतं आणि त्यामधली एक आपली खुशबू ठाकरे हिचा मृत्यू झाला. धक्कादायक अशासाठी की खुशबूचा मृत्यू झाला आहे ह्याची नोंद या माहितीमध्ये नाही आहे. त्यामुळे मला असा प्रश्न पडला की ही जी दुसरी पण अ, चार मुलं ट्रीटमेंट घेतात त्यांची तब्येत कशी असेल, त्यांची आत्ताची परिस्थिती काय असेल, त्यांच्या पालकांना हे सगळं माहिती आहे का? जसं खुशबूच्या पालकांना अगदी शेवटपर्यंत कळलं नव्हतं की तिला अ, कुष्ठरोगाची औषधं सुरू केलेली आहेत. तर मग ते सगळे प्रश्न या निमित्ताने समोर आले. खुशबू ठाकरे हिचा क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट अजून आलेला नाही आहे. तो अशासाठी महत्त्वाचा होता, त्या रिपोर्टमध्ये जर डेप्सॉनमुळेच तिचा मृत्यू झाला आहे हे जर सिद्ध झालं तर त्या मुलांना ज्यांना हे औषध दिलं जातं आहे त्यांच्याकडे आपण जास्त लक्ष घालू शकतो, त्यांना ऑब्झर्व करू शकतो. त्यासाठी तो रिपोर्ट लवकर येणं आवश्यक होतं. पण आज दोन महिने होऊन गेले तरी तो रिपोर्ट आलेला नाही आहे. ही दुर्दैवी बाब आहे. आज मी अ, प्रकल्प अधिकारी जे आहेत आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे त्यांना भेटले आणि त्यांनाही ह्या संदर्भात की आपण ह्या संदर्भात काय कार्यवाही केली आहे. मी कार्यवाही म्हणाले, कारवाई नाही. कारण कारवाई म्हटलं तर ते म्हणणार लगेच की आम्ही मुख्याध्यापक आणि अधीक्षकांना सस्पेंड केलेलं आहे या प्रकरणात. तर ही जी पद्धत आहे यंत्रणांमध्ये की कुणाला तरी निलंबित करायचं आणि आपली जबाबदारी संपली म्हणायची. मला असं त्यांना सांगायचं आहे की जर तुम्ही मुख्याध्यापक अधीक्षिका यांना जबाबदार धरत असाल तर आपल्याकडे तर पूर्ण तीन जिल्ह्याची जबाबदारी आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे विद्यार्थ्यांची ह्याची माहिती मी त्यांना विचारली तर त्यांना काहीच माहिती नाही आहे असं मला निदर्शनास आलं. शेवटी माझ्याकडे असलेली माहिती मी त्यांना शेअर केली की तुम्ही सर विचारा की ही जी दुसरी चार मुलं ट्रीटमेंट घेत आहेत त्यांची तब्येत सध्या कशी आहे हे विचारा. आणि एकशे सत्त्याण्णव जे विद्यार्थी संशयित आहेत, कारण त्यांची पुन्हा पुन्हा सहा महिन्यांनी तपासणी होत असते, जोपर्यंत ते कन्फर्म होत नाही की हा आजार डेव्हलप होतोय, ते कन्फर्म झाल्यानंतरच त्यांना औषधोपचार सुरू केले जातात. तर ही सगळी मुलं जी आहेत ती तुमच्या कस्टडीत आहेत, कारण आज त्यांचे पालक घरी आहेत आणि तुम्ही त्यांचे सेकंड गार्डियन म्हणून त्यांची काळजी घेताय, तर तुमची पण जबाबदारी आहे ना की या मुलांच्या इतर तपासण्या झाल्यात की नाही. मग आता आपल्याकडे एक आकडेवारी आहे, त्याचबरोबर हा जो जी आर आहे हाच पूर्णपणे अर्धवट असा आहे. आपण इथल्या स्थानिक डॉक्टरांना जरी दोष द्यायचं ठरवलं तरीसुद्धा जी आरची अंमलबजावणी करताना एकतर जी आर आला, जी आरचा मूळ उद्देश काय होता की कुष्ठरोग शोध मोहीम राबवणं आणि जे हा आजाराने ग्रस्त आहेत त्यांच्यावर उपचार सुरू करणं. पण त्याचं नियोजन करण्यासाठीची जबाबदारी ही जिल्हा शल्य चिकित्सक असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, ज्या अथॉरिटी आहेत जिल्ह्याच्या, त्यांनी ह्याचं नियोजन करणं अपेक्षित होतं. मग ह्याच्यामध्ये आवश्यक असलेले डर्मॉलॉजिस्ट आहेत का, आपण काय कशा पद्धतीने ही तपासणी करणार आहोत, किती टप्पे असणार आहेत, त्याच्यामध्ये आपण बायोप्सी करणार आहोत का, औषध देण्यापूर्वी त्या मुलांचं सिकल सेल ॲनिमियाची तपासणी करणार आहोत का, त्याचबरोबर जी सिक्स पी डी आपण ही तपासणी करणार आहोत का, हे सगळं ठरवलं पाहिजे. थेट आपण पी एस सीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना जबाबदार धरायला गेलो तर त्यामध्ये निग्लिजन्स तो दिसतो की खुशबूचा रिपोर्ट जो आला होता तीन तारखेचा तो त्यांनी पाहिला नाही वेळीच, आणि तो पाहिला असता तर तिला ते औषध थांबवलं असतं आणि तिचा ट्रीटमेंटचा जो कालावधी आहे तो जास्त असता, म्हणजे गोल्डन पिरियड जो होता मधला तीन तारखेपासूनचा सोळा तारखेपर्यंतचा तो महत्त्वाचा कालावधी होता.
अ, ताई, अ, या कार्य याच्यामध्ये अ, दोन अ, म- यांना सस्पेंड केलं गेलं आहे. एकतर अजित पवार आणि दुसरी ती अधीक्षिका लेडीज आहेत त्यांना केलं आहे. मग ह्याच्यामध्ये आरोग्य खात्याचे अ, जे लोक होती यांच्यावर कारवाई करून यांना निलंबित का केलं गेलं नाही?
बघा, खरं सांगायचं झालं तर मुख्याध्यापकांना मुळात ही माहिती आरोग्य विभागाने शेअर केलीच नव्हती की या मुलांना त्यांनी डिटेक्ट केलेलं आहे, मेडिसिन चालू केलेलं आहे. ते त्यांना कळवणं आवश्यक होतं, कारण ह्या दोन्ही शासकीय अथॉरिटी आहेत. जरी आपण किती म्हणलं की ही माहिती गोपनीय ठेवायची असते तर दोन्ही शासनाच्या अथॉरिटी आहेत, त्याच्यामुळे ती गोपनीयच राहिली असती. तर ते शेअर करणं गरजेचं होतं, जेणेकरून मुख्याध्यापकांनी विशेष काळजी घेतली असती. सोळा तारखेपर्यंत साधारण त्यांना माहितीच नव्हतं सोळा जानेवारीपर्यंत की तिला ते मेडिसिन चालू करण्यात आलेलं आहे. अधीक्षकांनी त्यांना सांगणं गरजेचं होतं. मुळात हे सगळं असं आहे की पाहतानाच असं अधिकारी पाहतात की आदिवासी समाज आहे ना, यांचा आवाज कोण उठवणार आहे, कोण विचारायला येणार आहे, नाही खुशबूच्या मृत्यूची नोंद केली कोण विचारणार आहे, हे इतके बिंदास झालेले आहेत. त्याच्यामुळे पालकांमध्ये जी भीती आहे आता की आम्ही जर आश्रमशाळेत पाठवलं पा मुलांना तर मग त्यांना अशा पद्धतीने सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल, तर ही सुद्धा एक भीती निर्माण झाली या समाजामध्ये. आणि म्हणून मी प्रकल्प अधिकाऱ्यांना म्हटले की तुमच्या स्तरावर तुम्ही आता ह्या घटनेनंतर काय काळजी घेताय? तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही आमच्याकडे मेडिकल स्टाफची नियुक्ती करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत आणि अर्थात हेच आपल्याला अपेक्षित आहे की या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने शासनाने वेगळी पॉलिसी राबवणं, धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे आणि तिथे एक मेडिकल स्टाफची नेमणूक करणं गरजेचं आहे.
म्हणजे कुठंतरी हे प्रकल्प अधिकारी जे आहेत जे आत्ता हे कुठंतरी मला असं वाटतं टोलवाटोलीची उत्तरं द्यायला लागलीत लोकांना, कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हे प्रकल्प अधिकारी ह्यांना माहिती पाहिजे होती की कधी कॅम्प घ्यायचा आहे, कधी काय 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 गोष्टी करायच्या असतात आणि त्याच्यानंतर मग ते आरोग्य खात्याला सांगून मग ते पुढं काय ते करायचं असतं. परंतु आता हे प्रकल्प अधिकारी, आता मीही सुद्धा त्यांना भेटून आलो, परंतु त्यांच्याकडं असं कुठलं उत्तर नाही जेणेकरून ह्या खुशबू नामदेव ठाकरे हिला न्याय देण्यासाठी.
मुळातच हा हे जे आम्ही काम करतोय आज ते फक्त खुशबूसाठी नाही आहे. भविष्यात अशा कोणत्या खुशबूवर अशी वेळ येऊ नये, कुठलाही जीव इतका स्वस्त आहे असं अधिकाऱ्यांना वाटू नये, ह्यासाठी आपण हे सगळं काम करतोय. सातत्यानं मी हेच बोलत आली आहे जेव्हा ही बाब लक्षात आली की आता एकूणच धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आलेली या मुलांसाठी. आत्तासुद्धा पूर्ण जिल्ह्यामध्ये जर एकशे सत्त्याण्णव मुलं संशयित असतील तर त्यांची सिकल सेल ॲनिमिया तुम्ही करणार आहात का? ती तपासणी आपल्या आपल्या तालुक्याच्या स्तरावर सुद्धा होते. मी त्यांना विचारलं की आपण हे सगळं करणार आहात का, तर त्यांनी एक माहिती दिली की नाही, आमच्याकडे आरोग्य पथक आहे, आश्रमशाळेचं आरोग्य पथक, त्याचे प्रकल्प हे ऋषिकेश खोलगडे हे आहेत. त्यांच्याशी सुद्धा मी बोलले तर त्यांनी सांगितलं की मी अठ्ठावीस फेब्रुवारीला राजीनामा दिलेला आहे. त्याच्यामुळे धक्कादायक होतं ते की त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला का राजीनामा दिला, कारण त्यांची जबाबदारी होती या प्रकल्पाअंतर्गत हे अभियान आणि ह्या संशयित रुग्णांसंदर्भात सगळी माहिती गोळा करणं, ती प्रकल्प अधिकाऱ्यांना शेअर करणं, त्यांच्या पालकांना कळवणं, ट्रीटमेंटवर नजर ठेवणं ही त्यांची जबाबदारी होती. आज त्यांनी राजीनामा दिलेला आहे, पण त्याच्या आधी खु खुशबूचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्यावेळेस ते कार्यरत होते. आता त्यांनी कुठल्या कारणामुळे राजीनामा दिलेला आहे हे पाहिलं पाहिजे की ह्या संदर्भात आपल्याला जबाबदार धरण्यात येईल म्हणून राजीनामा दिलाय का, ही बाब सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. तर ह्याच्यामध्ये असे खूप सारे लेयर्स आहेत, ते आपण गांभीर्याने पाहिले पाहिजेत. पुन्हा एकाला दोषी ठरवून मोकळं होऊन नाही चालणार. शासन स्तरावर सुद्धा असे जी आर जेव्हा काढले जातात तेव्हा त्यांनी हे पाहिलं पाहिजे की ह्या अशा तपासणीच्या वेळी आवश्यक तज्ज्ञ मंडळी जी आहे, मग ते भले रिटायर्ड असतील किंवा कार्यरत असतील, आपल्या जिल्ह्यात जर डर्मॉलॉजिस्ट नसतील तर खाजगी डर्मॉलॉजिस्टचं सेकंड ओपिनियन घेतलं पाहिजे. मुलांना औषधं देण्यापूर्वी कोणत्या प्रायमरी टेस्ट केल्या पाहिजे की ह्याची यांना ॲलर्जी आहे का हे ठरलं पाहिजे. त्यासाठी एम डी पिडियाट्रिशियनची मदत घेता आली असती, असं बरंच काही करू शकले असते. पण वरून काहीतरी सांगितलं जातं आणि खालचे आपलं करायचं म्हणून करतात. तो जी आर जर वाचला, त्या जी आरमध्ये इतकं असं बर्डन आहे एकूणच की आपल्याला कुष्ठरोगी शोधायचेच आहेत, मग तुम्ही झोपडपट्ट्यांमध्ये जा, कामगारांकडे जा, म्हणजे अशा पद्धतीचा वर्ग आयडेंटिफाय केलेला आहे की ज्यांचा स्वतःचा आवाज नाही आहे. त्यातल्याच एक आश्रमशाळेमध्ये कोण विचारणार आहे? आज माझी जर कुष्ठरोगाची तपासणी करायची झाली तर माझं कन्सर्न घेतलं जाईल की मला तपासायचं आहे की नाही स्वतःला. पण या बाबतीत तसं नाही आहे. तुम्ही शासनाची प्रॉपर्टी आहात एक प्रकारे, आम्ही तुमच्या बाबतीत काही करू शकतो, हे असं चालणार नाही. तिथे त्यांचे सुद्धा पालक आहेत. आज ही मुलगी शिकून मोठी झाली असती, आईवडिलांचा आधार झाली असती, आज तुम्ही तिचा जीव घेतला. या असल्या अपूर्ण यंत्रणांच्या मोहिमांच्या अशा अपूर्ण तयारीमुळे आज त्या मुलीचा जीव गेलेला आहे. आणि हे तुम्ही मान्य केलं पाहिजे की होय, हे आमचं चुकलंय. वाईट काय माहितीये का यामध्ये, की ह्या सगळ्या यंत्रणा मान्य करत नाही की होय आमच्याकडून ह्या गोष्टीला राहून गेल्या, आता आम्ही ते करणार आहोत. अजूनही आकडेवारी आपल्या समोर आहे, एकशे सत्त्याण्णव मुलांच्या तुम्ही टेस्ट करा. मी त्यांना सांगितलं प्रकल्प अधिकाऱ्यांना की जी मुलं तुमच्या कस्टडीमध्ये आहेत त्या मुलांची मेडिकल हिस्ट्री तुमच्याकडे असली पाहिजे, कारण आदिवासी समाजामध्ये सिकल सेल अनिमिया ह्याचं प्रमाण असतं. तो तसा पाहायला गेला तर त्यांच्यासाठी एक प्लस पॉईंट पण आहे की त्यांना इतर काही गोष्टी आहेत त्या म्हणतात की जशा काही मेडिसिनची ॲलर्जी असते ते लवकर कळतं की हे मेडिसिन त्यांना द्यायचं नाही आहे. हा डेटा त्यांनी आत्तासुद्धा घेतला पाहिजे, तातडीनं आदेश काढले पाहिजे की आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची तपासणी करा, आमच्याकडे तो डेटा असेल म्हणजे भविष्यात त्यांना कुठलंही मेडिसिन देताना तो रेकॉर्ड पाहिला जाईल की हा विद्यार्थी सिकल सेल ॲनिमिक आहे का, हे सगळं पाहिलं जाईल. तर हे सगळं तयारी, पूर्वतयारी असली पाहिजे. शासन नुसतंच आयुष्यमान भारत कार्ड वगैरे ते जे ते ते फेक आहे सगळं, काही अर्थ नाही आहे त्याला. तुम्हाला जर करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करा, लोकांचं हेल्थ रेकॉर्ड कसं मेंटेन करता येईल ते बघा. आणि आश्रमशाळा तर तुम्हीच चालवताय, ही संख्या लिमिटेड आहे, हे तर केलंच पाहिजे तुम्ही. त्याचबरोबर पोलीस विभागाला सुद्धा माझी विनंती आहे की आज ती आदिवासी आश्रमशाळेतली विद्यार्थिनी अशा वंचित घटकातली विद्यार्थिनी आहे जिचा संशयास्पद मृत्यू झालाय, आपली पुढची कारवाई आपण क्लिनिकल ॲनालाइज रिपोर्ट आल्याशिवाय आपण ती कारवाई करणार नाही आहात असं म्हणताय. आपल्याला अजूनही जिल्हा आरोग्य यंत्रणेने चौकशी अहवाल दिलेला नाहीये, जिल्हा शल्यचिकित्सकांनी चौकशी अहवाल दिलेला नाहीये. तर आपण आपल्या वरिष्ठांशी बोला. हे प्रकरण चिघळू शकतं, अत्यंत संवेदनशील प्रकरण आहे, कारण ह्यामध्ये कोणतीही यंत्रणाला वाटत नाहीये की ह्या सगळ्या गोष्टी समोर याव्या. पण सातत्याने कागदोपत्री असेल किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून असेल, मी पाठपुरावा करतीये. अधिवेशनामध्ये सुद्धा श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि सभागृहाचं लक्ष वेधलं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतच राहणार आहोत. त्यामुळे कुणी असा स्वतःला निर्धास्त ठेवू नका की अरे कोण विचारते, आता झालं, झाले दोन महिने, झाले चार महिने, काही होत नाही, असं अजिबात होणार नाही या केसमध्ये. आम्ही ह्या केसवर सातत्याने काम करणार, कारण आमचा उद्देश हा आहे की कुणा दुसऱ्या खुशबू ठाकरेचा जीव जाऊ नये, यासाठी आम्ही काम करणार आहोत. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.